महामहिम महामहिम राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतो. महाप्रमुख अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सर्वप्रथम माननीय डॉ छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा आणि महात्मा ज्योतिबा फुले या महा समाज महान समाज सुधारकांच्या माध्यमातून त्यांचं स सदैव पालन, आदर्शाचं सदैव पालन करणार असं नमूद केलं आहे. महा अध्यक्ष महोदय, या ठिकाणी नमूद करू इच्छितो की छत्र छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रामध्ये बांधण्यात येणार आहे. त्याच्या बांधकामाचं सुरुवात अद्याप झालेली नाही आहे आणि खरं तर या आदर्श पुरुषांचं आपण हे करत असताना, नामोल्लेख करत असताना त्यांचे जे काही उपक्रम चालू आहेत, त्यांच्या नावाने जे काही वास्तू आहेत, तर त्यांच्या देखील त्यांची देखील हेळसांड होता कामा नये याची दक्षता शासनाने घेत घेतली पाहिजे. मला वाटतं इंदुमती मिलमधील जे स डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकाचं काम इथनं संथगतीने चालू आहे ते देखील फार गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, भगवान बिरसा मुंडा यांच्या माध्यमातून एक आरे कॉलनीसारखा विभाग आहे आणि तिथे एक चौक आहे आणि मला वाटतं या विभागातील मुंबईच्या आरेच्या परिसरातील सर्व लोक त्या ठिकाणी आदिवासी बांधव त्या ठिकाणी येतात, परंतु त्या चौकाची अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. त्याच्या सुशोभीकरणाकडे शासनाचं कोणतेही लक्ष नाही आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ज्यो महात्मा ज्योतिबा फुले यांच्या माध्यमातून माझ्या जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रामध्ये एक वसतिगृह आहे आणि ते वसतिगृह आज बंद पडलेलं आहे. एकशे पन्नास विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत होते, त्यांना कुठेतरी दुसरीकडे नेऊन ठेवलेलं आहे, त्यांची फरफट होते. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मोफत उपचार देण्याचा संदर्भात उल्लेख केला आहे.
आपलं म्हणणं थोडक्यात मांडा.
अध्यक्ष महोदय, मोफत उपचार देण्याच्या माध्यमातून आपण हे केलं आहे, परंतु जे आरे कॉलनीमध्ये शासनाचं हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलची अत्यंत दयनीय परिस्थिती आहे.
हं?
मला वाटतं ते एक बंद आहे आणि ते खऱ्या अर्थाने शासन चालू इच्छित नसेल तर मुंबई महानगरपालिका स्वतः चालवायला इच्छित आहे, परंतु आर आरे प्रशासन त्यांना ते चालवायला देत नाही आहे आणि ते चालवत असताना मला वाटतं मुंबई महानगरपालिकेच्या विकास आराखड्यावर डी पीमध्ये जे आरक्षण आहेत ते खऱ्या अर्थाने मुंबई महानगरपालिका दिली पाहिजेत, परंतु त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिका देत असताना आरे प्रशासन देत नाही आहे आणि एका खाजगी संस्थेला देण्याचा देऊ केला आहे.
याच्यात सना मलिक,
माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत आणि आरे वसाहतीचा हा फार मोठा विभाग आहे आणि विखुरलेली वस्ती आहे मोठी. अध्यक्ष महोदय, मला अध्यक्ष महोदय मला बोलायला द्या, मी अध्यक्ष महोदय पूर्ण करू द्या, मला महत्त्वाचे विषय आहेत.
सना मलिक, बर लवकर.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आरे कॉलनी हा फार मोठा, त्या ठिकाणी आदिवासी बांधव आहेत आणि बिगर आदिवासी देखील मोठ्या संख्येत राहतात आणि हॉस्पिटल खऱ्या अर्थाने चालू होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिका चालवायला दिलं तर मला वाटतं ते त्या ठिकाणी लोकांना सुविधा उपलब्ध होतील.
अध्यक्ष महोदय, जल जीवन विभाग विभाग याच्या माध्यमातून या ठिकाणी उल्लेख केला आहे, परंतु त्या योजनेच्या माध्यमातून एक लाख एक कोटी सत्तावीस लाख नळ योजना दिली आहे. माझ्या विभागामध्ये संपूर्ण विभागात पाण्याचा दाब कमी आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून वेरावली जलाशय आहेत, त्या वेरावली जलाशयामध्ये एक, दोन आणि तीन याच्यामधून जोगेश्वरी पूर्व, जोगेश्वरी पश्चिम, अंधेरी पूर्व, अंधेरी पश्चिम आणि गोरेगाव या ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या ठिकाणी पन्नास वर्षापूर्वी जेव्हा व्यवस्था केली आहे, आजपर्यंत एकही जलाशय त्या ठिकाणी वाढवलेला नाही आहे आणि त्याच जलाशयातून पाणी पुरवठा होतोय. वस्ती सातत्याने वाढते आहे आणि मला मागणी जास्त वाढते आणि अध्यक्ष महोदय, मला दोनच मिनिटं बोलायला द्या.
सना मलिक.
अरे.